हां, विषय पुतळ्याचा आहे. पुतळा दोन हजार चौदाला उभा करायचं ठरलं, त्यावेळेस मी काय गडावर ट्रस्टी नव्हतो. आणि पुतळा उभा करायचं मराठा क्लब म्हणून एक मराठ्याच्या समाजातील मुलांनी एकत्र येऊन एक रजिस्ट्रेशन केलं की मग गडावर काहीतरी असावं. आणि दोन हजार चौदाला पुतळा उभा करायचं मराठा क्लबनी ठरवलं होतं. त्यात मी इन्व्हॉल्व झालो की चला गडावर काहीतरी चांगलं काम होतं. मी एकटा पुतळा उभा करायला नव्हतो, मराठा क्लब होता, त्यात बत्तीस तेहतीस जण होते सगळे मराठा समाजाचे. नंतर नंतर त्यातले वेगवेगळे फाटे फुटत गेले, वाद झाले, म गडाला पैसे कमी आहेत का, निधी कमी आहे का, मग पैसेच का मागायचे, अनेक गोष्टी झाल्या. नंतरच्या काळात हे सगळं मागं पडलं, पुतळ्याचं मागं पडलं. म्हणून म्हणलं आम्ही जाऊन म्हणलो की बाबा आता आम्ही मार्गी लावतो. दरम्यान पंकजाताई मुंडेंनी पाच लाख रुपये दिले, तो चेक दिला, तो चेक पुतळ्यावाल्याच नावावर केला. सुरेश अण्णा धस यांनी पाच लाख रुपये दिले, ते ते पुतळ्यावाल्याला दिले. विनायकराव मेटे साहेबांनी तीन लाख रुपये दिले, ते पण पुतळ्यावाल्याला दिले. सुरेश नवले साहेब यांनी पन्नास हजार रुपये दिले. अमरसिंह भैया पंडित साहेबांनी एक लाख रुपये दिले. आत्ताचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी एक लाख रुपये दिले. सी ए साहेबांनी एक लाख दिले. कवटेकर दादा यांनी पन्नास हजार रुपये दिले. असे मिळून सतरा अठरा लाख रुपये जमा झाले. ती तुम्हाला मी त्यात काही डॉक्टर लोकांनी पाच हजार दोन हजार असे पण काही लोक आहेत, ते सविस्तर यादी मी देईल. असे सतरा अठरा लाख रुपये जमा झाले आणि पुतळ्यावाल्याला आत्ता छत्तीस ते सदोतीस लाख रुपये पोहोचलेत. मग हे सोळा सतरा लाख रुपये वरचे कुणी टाकले हे बाबाला प्रश्न विचारला पाहिजे. आणि हा हिशोब मी बाबाला देऊन आलो आहे. बाबाला हिशोब दिला की हे असा हिशोब झाला, एवढे पैसे मी टाकलेत. बाबा म्हणले ठीक आहे, आता फक्त पुतळा उभा करायचं, लवकर बघा. बाबा समोरून पुतळ्यावाल्याला फोन केला, स्पीकर ऑन केला, तो म्हणला नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत मी पुतळा देतो. हे सगळे हिशोब बाबाला दिलेले असताना, बाबा समोर झालेले असताना हा पुतळ्याचा विषय आत्ताच का नाही गावा, हा मोठा प्रश्न आहे. राहिला विषय बावीस कोटीच्या कामाचा. बावीस कोटीचे काम मेटे साहेबांनी आराखडा मंजूर केला होता, जरांगे पाटलाच्या माध्यमातून तो निधी आला, हे शंभर टक्के मान्य आहे. त्याला आम्ही पाच जण झटलो, मुंबईला गेलो, तिथे एस्टिमेट फिरवले, सगळी गोष्ट मान्य आहे. पण जेव्हा ते टेंडर एस्टिमे टेंडरला पडली नोटीस, त्यावेळेस बाबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, म्हणले गडा गेवराचे गुत्तेदार आहे, तो तीन कोटी रुपये आपल्याला द्यायला तयार आहे, आम्ही एक मिनटात देऊन टाका म्हणलो. हा तर त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत की ते मीटिंगमध्ये काय ठरलं, देऊन टाका म्हणलं. बाबांनी त्या गुत्तेदाराला स्वतः फोन करून बोलून घेतलं की हे तीन कोटी देतोय. आमच्यातले एक ट्रस्टी म्हणला तीन कोटी नको देऊ, अडीचच दे. आम्ही त्याला ॲग्री झालो, चला अडीच दी, फक्त आम्ही एक आट ठेवली होती, काम आम्ही एस्टिमेटप्रमाणे करून घेणार. त्यात नंतर काम सुरू झालं, त्यात काही चुका होत्या, आम्ही त्या चुका दुरुस्त करायला लावल्या, त्याचे पण पुरावे आहेत की आम्ही त्या चुका दुरुस्त करायला लावल्या, ते पण आम्ही पत्रकार ऑडिओ व्हिडिओ सगळे डिटेल पुरावे आम्ही तुम्हाला पत्रकार मध्ये देऊ. फक्त हे आत्ताच विषय का नाही गावा, हा मोठा आमच्या पुढं प्रश्न आहे. हे बाबा बोलूच शकत नाहीत, हे तुम्हाला मी आज लिहून देतो.
मग या सगळ्या पाठीमागे कोण आहे?
शंभर टक्के कोणीतरी एक शकुनी आहे की ज्याला बाबाच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे.
पण या
बाबांनी बोलून घेतलं की असे असे उत्तराधिकारी भाच्याला, संभाजी महाराजांना म्हणजे भाच्यांना, त्यांचे भाचे त्यांना बसवायचं आहे. तर आम्ही म्हणलो तू गडबड होती बाबा, तुम्ही आणखी वय नाही तुमचं, वय आहे तुमचं, नंतर दहा वर्षांनी पाच वर्षांनी विचार करा. तो घटनेने तुम्हाला अधिकार दिला आहे कुणाला बसायचं, तुम्ही दगड बी बसवला तर आम्हाला त्यात काय करायचं. बाबा म्हणजे नाही, मला संभाजी महाराजालाच बसवायचं आहे, हे माझा फायनल निर्णय, तुमचं म्हणणं काय सांगा. आज जर महाराज म्हणजे पहिल्यापासून आमच्याकडे महाराजांना विरोध करायची प्रथाच नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत बोललो नाही तर बोलणार बी नव्हतो. आणि आरोपाचं खंडन कुठेतरी व्हावं म्हणून आज तुमच्यासमोर बोलतो. मग आम्ही सह्या दिल्या कोऱ्या कागदावर, त्यांनी प्रोसिडिंग मला आम्ही साहेब म्हणजे तसं कोऱ्या ह्याच्यावर सह्या केल्यात आम्ही. मग ते संभाजी महाराजाचं नाव टाका किंवा आणखी कुणाचं नाव टाका, आम्ही विचारलं पण नाही कुणाचं नाव टाकणार आहे तुम्ही. एवढ्या प्रांजळ मताने आम्ही हे सगळं केलं. पण नंतर भाविकांचा विरोध जर व्हायला लागला, आसपासच्या दहा पाच पंचवीस खेड्याचा विरोध व्हायला लागला, त्यात आमची काय चूक आहे? भक्तांनी विरोध करणं किंवा न करणं आमचा काय त्यात दोष आहे तुम्ही सांगा. होऊ नये म्हणून आजपर्यंत आम्ही गप्प आहेत. आमच्याकडे सगळे पुरावे असताना गडाचे पैसे वापरते कोण, गडाचे पैसे खाते कोण, वेळोवेळी आम्ही बाबाला सांगून ते थांबून हे प्रयत्न केले. हेच काय लोकांना नको आहे की बघतंय कोण गडावर, हे बघतेत ना, मग ह्यांना बाजूला काढा, ह्यांच्या डोक्यावर खापर फोडा, ॲटोमॅटिक आपण गड चालवणार आहेत. तुमचा आठ तास का?
दुसरा एक प्रश्न आहे महत्त्वाचा.